कार्यक्रम करा, मग खायचं बघू.
हा
बोला बोली अशी असते.
अरे आता न- नवीन थळीचे येत, थोडं बोलावं लागत.
हा, तुम्ही बोलून तर घ्या. हा, तुमचे विचार जुळले तर मग अं, पुढचं बोलायला ना.
हा हा, उठा आणि जा मुली संग दोन शब्द बोला.
तू जा थोडं, तू तू बोला आधी, मग मी
बोलू का
हा
सगळं सोपं आहे ना. तू बोल
दादा? बोलू का मुली सगळं दोन शब्द?
हा हा,
हा, ब- बोल ना.
है ना.
बोला.
आणि तिकडे न्या त्यांना पलीकडं.
हा
ताई सोबत मग
पाहुण जरा दोघ जण गप्पा मारा पलीकडे जाऊन, म्हणजे एकमेकाचे विचार कळतात.
हा
बर बर चालतंय.
हा हा, प्रथाचे.
हा, आता आली प्रथाच तशी.
अवघड झालं.
जाऊ का बोलायला?
हा, जाय जाय.
हा, जा जा जा.
काय बोलाय माणसांना तू बोलून.
चल.
हा पाहुणं, ती प्रॉपर्टी आमची आहे, ही आहे तुमची प्रॉपर्टी होणारी.
हा का ना? ती तुमची प्रॉपर्टी ती आहे का आपली?
हा हा,
हा,
एवढी भारी, मी तर इकडे मोकार पळतोय.
अरे तुला डोकं पाहिजे, काहीतरी अक्कल पाहिजे. मुलगी कोणती आहे, काय कोणती आहे?
काय खरंय.
मला नाही समजलं, मला समजलं.
डायरेक्ट आमच्या Property attack.
चुकलं मला.
आमच्या दाजीने इकडे भूमिपूजन केलंय.
एवढी भारी प्रॉपर्टी असताना मी कशाला तिकडं तुमच्या प्रॉपर्टीवर.